जो माणूस आपल्यातून निघून गेलाय तो व्यक्ती राजकीय होता. जो माणूस आपल्यातून निघून गेलाय तो एका मोठ्या पदावर होता. जो माणूस आपल्यातून निघून गेलाय त्या व्यक्तीच्या जाण्यानं राजकारणात उलथापालथ घडणं अटळ आहे. जसं वेळ आणि काळ कुणासाठी थांबत नाही तसंच हे राजकारण आहे. हे राजकारणही कुणासाठी थांबत नाहीये. राजकीय हालचाली सुरू झाल्यात. ते चौघेजण अगोदर सुनेत्रा पवारांना भेटले आणि आता ते देवेंद्र फडणवीसांना भेटलेत. अर्थ राजकीय हालचाली, राजकीय उलथापालथ अटळ आहे. पडद्यामागून पवारांना थांबवण्यासाठी किंवा विलिनीकरण न होण्यासाठी ते चौघे जण हातपाय हलवत असल्याच्या चर्चा सध्या राजकारणामध्ये जोर धरू लागल्यात. त्याच मुद्द्यावरती आज आपण बोलणार आहोत. काल बारामतीमध्ये विद्याप्रतिष्ठानमध्ये अजित पवार यांना अखेरचा निरोप देण्यात आला. तो निरोप देण्यात आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी पहिल्यांदा सुनेत्रा पवार आणि आता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीमध्ये प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री छगन भुजबळ, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांची उपस्थिती होती. यावेळी अजित पवार यांच्याकडे असलेली खाती ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळावी अशी चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आली आहे. अजित पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्री पदासह उत्पादन शुल्क, क्रीडा खातं आणि महत्त्वपूर्ण असं अर्थ खातं होतं. त्यामुळे आता ही खाती आपल्याकडेच राहावीत यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रयत्न सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे या संदर्भात दुपारी माध्यमांशी बोलण्याची शक्यता. दरम्यान अजित पवार यांच्या निधनानंतर राष्ट्रवादीच्या नेतृत्वामध्ये सुद्धा मोठी पोकळी निर्माण झाली आणि त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित करायची चर्चा सुरू असतानाच अजित पवार यांच्या जाण्यानं आता दुसरीकडे अजित पवारांच्या पक्षातील अनेक नेते ॲक्टिव्ह झालेत. Sharad Pawar अंतिम निर्णय करणार असल्याचं बोललं जातंय, मात्र हे चार नेते अंतिम निर्णय पवारांना करून देतील का? दोन्ही पक्ष विलिनीकरणासाठी आज किंवा उद्या पवार कुटुंबीय एकत्रित बसून निर्णय घेण्याची शक्यता असल्याच्या चर्चा सुरू असतानाच तिकडे हे चौघे नेते फडणवीसांकडे जाऊन काय बोलू पाहत आहेत? दरम्यान हा सर्वस्वी निर्णय आता शरद पवार यांच्याच कोर्टात गेला असून याबाबतचे अंतिम निर्णय हे पवारच घेणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान अजित पवार हयात असताना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून केवळ अजित पवार हे चर्चेमध्ये सहभागी होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून खासदार सुप्रिया सुळे, स्वतः शरद पवार, जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, शशिकांत शिंदे हे सहभागी होते. नरहरी झिरवाळ म्हणालेत की गेल्या काही दिवसांपासून अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये बैठका होत होत्या.
त्यामुळे आता इतकी मोठी दुर्घटना घडल्यानंतर निश्चितच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याचं चिन्ह दिसून येत आहे. लवकरच दोन्ही पक्ष एकत्र होतील अशा चर्चा राज्यभरामध्ये रंगताना दिसतात. मात्र हे दोन पक्ष मुळात फुटले का होते यावरतीही चर्चा होणं गरजेचं आहे. Sharad Pawar यांचं वय पाहता एकंदरीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येऊन निर्णय घेतील अशा चर्चा सुरू झाल्यात. मात्र जसं नरहरी झिरवाळ सांगतात त्या पद्धतीने अजित पवार एकटेच विलिनीकरणासाठी बैठका करत होते, चर्चा करत होते. मुळात पवार घरातीलच व्यक्ती म्हणजे रक्ताचं नातं रक्ताकडेच ओढलं जातं, त्या अँगलने अजित पवार आणि शरद पवार एकत्र येऊ पाहत होते. मात्र हा दुरावा टिकून राहावा यासाठी अनेक लोक प्रयत्न करत होते आणि आता चर्चा सांगतात प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे, धनंजय मुंडे हे असे नेते मंडळी आहेत की यांना दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण होऊ द्यायचं नाही, किंबहुना झालं तर मग फूट अटळ असेल अशा चर्चा आता होऊ घातल्यात. प्रश्न तयार होतो की पवार फॅमिली व्यतिरिक्त किंवा पवारांना राष्ट्रवादीपासून आणि राष्ट्रवादी पवारांशिवाय चालूच शकत नाही आणि त्यामुळे सुनेत्रा पवारांच्या नावाचा आग्रह धरला जातोय. सुनेत्रा पवार यांच्या हातात कमान आली तर योग्यच राहील, मात्र पवारांना वेगळं ठेवून हे चार नेते सुनेत्रा पवारांच्या नावावरती पार्टी चालवू पाहत आहेत का असाही प्रश्न या निमित्ताने तयार होतोय. जसं मी म्हटलं, वेळ आणि काळ कुणासाठी थांबत नाही, त्यामुळे प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, सुनील तटकरे हे सहजासहजी दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण होऊ देतील का? बरं, दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण झालं तरी सुद्धा नेतृत्व कुणाकडे जाईल यावरून पक्षात एकमत होईल का? दादांच्या जागेवर सुप्रियाताई असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील, कारण देशात ज्यांनी काम केलंय त्यांनाच पुढं केलं जाईल असं निर नरहरी झिरवाळ सांगतात खरं, पण आता हातात आलेली पार्टी, हातात आलेली सत्ता, हातात आलेली मंत्रिपदं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे ज्येष्ठ होते किंवा अजित पवारांच्या हयातीतच राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व करताना अजित पवारांच्या पक्षातच दोन गट तयार झालेत या ज्या चर्चा होत होत्या तेच दोन गट जे वेगळे, दुसरा जो गट होता तोच गट म्हणजे प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे होते का असे प्रश्न या निमित्ताने तयार झालेत. त्यामुळे आत्ताच्या घडीला भाजपच्या गोटामध्ये हालचाली सुरू झाल्यात. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवारांच्या पक्षात असलेल्या नेत्यांच्या हालचाली सुरू झाल्यात. या सगळ्यावरून राजकीय उलथापालथ अटळ आहे हेच दिसून येते. तुम्हाला काय वाटतंय, राष्ट्रवादीचं विलिनीकरण होईल का? शरद पवार भाजपासोबत सत्तेत राहतील का? अनेक प्रश्न जर तरच्या भूमिकेत असले तरी सुद्धा आता अजित पवारांसोबत असलेल्या आमदार आणि नेत्यांच्या म्हणण्यानुसारही चालावं लागणार आहे. शरद पवारांचा पक्ष विलिनीकरण कराच या मुद्द्यावर ठाम आहे, पण अजित पवारांसोबत गेलेले आमदार सगळेचे सगळे असे म्हणताना दिसत नाहीये. इथूनच जागी झाली आहे राजकीय महत्वाकांक्षा. आता भाजप आणि पवार मिळूनच काय आहे नाही ते डिसिजन घेतील, नाहीतर मग तिसरा चेंडू मैदानात असेल. या सगळ्या भूमिकांकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.